ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. कोरेगाव पाचशे महारांचे शौर्य, अठ्ठावीस हजार पेशवाई सैन्याचा पराभव आणि इतिहासाचा निर्णायक क्षण. शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणे जिल्ह्यातील भीमा नदीकाठी कोरेगाव येथे भारतीय इतिहासातील एक विलक्षण वळण आलं. पेशवाईच्या सत्तेअंतर्गत चालू असलेल्या जातीय अन्याय, अस्पृश्यता आणि अत्याचाराविरुद्ध दबलेल्या समाजातील पाचशे महार सैनिकांनी इंग्रजांच्या सैन्यात सहभागी होत थेट अठ्ठावीस हजार पेशवाई सैन्याशी लढा दिला. ही लढाई केवळ इंग्रज विरुद्ध पेशवे अशी नव्हती, तर मानवी प्रतिष्ठेसाठी, स्वाभिमानासाठी आणि अस्तित्वासाठी दिलेली लढाई होती. पेशवाई सैन्य संख्येनं प्रचंड असून महार सैनिकांच्या धैर्यापुढे ते टिकू शकले नाही. या लढाईत पाचशे महार सैनिकांनी अद्वितीय शौर्य दाखवलं आणि पेशवाई सैन्याला माघार घ्यावी लागली. हा विजय केवळ युद्धातील नव्हता, तर शोषित वंचित समाजाच्या आत्मसन्मानाचा ऐतिहासिक विजय होता. इंग्रजांनी या शौर्याची दखल घेत भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारला. त्या स्तंभावर महार सैनिकांची नावे कोरली गेली, जी आजही अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचं साक्षीदार आहेत. भीमा कोरेगावचा विजय हा जातीय गुलामगिरी विरोधातील प्रतीक, संविधानिक मूल्यांचा पूर्वसंकेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा ऐतिहासिक पाया ठरतो. भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशवाई सैन्यांचा पराभव केला. हा विजय दिवस शोषित वंचित समाजाच्या स्वाभिमानाचा आणि अन्यायाविरुद्धच्या लढ्याचा ऐतिहासिक टप्पा ठरला. विजयस्तंभाचा आजही त्या शौर्याची साक्ष देतो. भीमा कोरेगावचा विजय हा केवळ इतिहास नाही, तो स्वाभिमानाचा आवाज आहे. पाचशे महारांचे शौर्य आजही अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देते. जय भीमा, जय संविधान.